श्री राधे. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद कंद सच्चिदानंद परमपिता भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पंचवटी परिसरात श्री क्षेत्र नाशिक, तीर्थक्षेत्र गोदातीरी, श्री संत गाडगे बाबा महाराज मठ, सर्व साधू संतांचं चारी बाजूला वास्तव्य या ठिकाणी आहे आणि सर्व संतांच्या सहवासात चालत असलेलं हे श्रीमद भागवत महापुराण रहस्य कथा. आज या कथेचा सहावा दिवस. कालच्या सत्रामध्ये आपण भगवंताच्या काही बाललीलाचं वर्णन आपण ऐकलं. आजच्या सत्रामध्ये भगवंताच्या काही थोड्याशा बाललीला आणि भगवंताची गोकुळातली लीला संपली की भगवान मथुरेकडे प्रस्थान करतील. ठीक सात वाजून पंधरा मिनिटाला आजच्या पवित्र दिनी जो संकल्प आम्ही केलेला, आम्ही संकल्प तसा दोनशे एक्कावन्न वधूवरांचा केलेला, भरपूर प्रयत्नही केले, बऱ्याच लोकांनी नावही नोंदवली, परंतु एक म्हण आज खरी ठरली, जो दिखता है वही बिकता है. कारण एखाद्या मंदिराबाहेर जर एखादा माणूस पेढ्यांचा प्रसाद वाटत असेल तर तिथून येणारे जाणारे घेतील असंच नसतं. ज्याच्याकडे भक्तिभाव आहे तो घेतो. जे काही वधूवर आपल्याकडे इथे आलेले आहेत त्या वधूवरांचं मी हरिभक्त परायण श्रीमंत महाराज बागल सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना शुभाशीर्वाद देतो की आज तुम्ही साक्षात भगवंताचं अवतार घेणार आहात. आज तुमचा विवाह संपन्न होणार आहे आणि तोही साक्षात भगवंत म्हणून. ज्या वधू आहेत त्या रुक्मिणी माता होतील आणि जे वर आहेत ते भगवान श्रीकृष्ण होतील. श्रीमद भागवत कथेतील krishna रुक्मिणी विवाह प्रसंगी तुमचा विवाह संपन्न होणार आहे, म्हणजे तुम्ही खरंच भाग्यवान आहात. हे भाग्य सर्वांना मिळत नाही. ज्याचं प्रारब्ध चांगलं आहे, ज्याचं पूर्वजन्मीचं संचित आहे, काहीतरी विशेष गोष्ट तुमच्या आयुष्यात घडणार. विवाह ही आयुष्यातली सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण गर्भसंस्कार, बालसंस्कार, उपनयन संस्कार, विवाह संस्कार या जीवनातल्या काही मूलभूत घटना आहेत शास्त्रानुसार, आणि तो विवाह संस्कार आज साक्षात krishna भगवंत आणि रुक्मिणी माता तुमच्या रूपाने या ठिकाणी प्रकट होणार आहे. जे आले त्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन आणि कोटी कोटी शुभ आशीर्वाद.
काल आपण भगवंत यमुनेतीरी गायी चारण्यासाठी गेलेले आहेत. भगवंत यमुनेतीरी गायी चारण्यासाठी गेले. बाळ गोपाळांसोबत होतो तो हमामा, विट्टी दांडू, फळी चेंडू हे सर्व खेळ खेळू लागले. काल आपण पाहिलं, खेळता खेळता प्रभूचा चेंडू नदीमध्ये गेला. चेंडू नदीमध्ये गेला तर चेंडू आणण्यासाठी भगवंत यमुना मैयाच्या प्रवाहात उतरले. या ठिकाणी कालिया सर्पराज ज्यांचं राज्य होतं आणि साहजिकच आपल्या राज्यात कोणी हस्तक्षेप केला तर कधी सहन होणार नाही. त्या ठिकाणी भगवंताचं आणि कालिया सर्पराजाचं युद्ध झालं. कारण भगवंत कधीही विनाकारण आपल्यासोबत युद्ध करणार नाही, कारण भगवंत ही प्रेमाची आणि मायेची मूर्ती आहे. भगवंत कृपेचा सागर आहे. परंतु जो कालिया सर्प त्या यमुनेत वास करायचा, ज्याचं वास्तव्य तिथे होतं, अधिराज्य तिथे होतं, त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी गायींना, वासरांना, गोप गोपिकांना या कालिया सर्पापासून उपद्रव व्हायचा, त्रास व्हायचा. हे भगवंतांनी पाहिलं आणि भगवंतांनी आपली लीला करण्यास सुरुवात केली. चेंडू खेळता खेळता यमुनेच्या प्रवाहात टाकला आणि कालियाशी युद्ध केलं. कालिया मर्दनानंतर भगवंताच्या ज्या काही पुढच्या लीला आहेत आज या ठिकाणी त्याचं वर्णन होणार आहे. काल आपण कालिया मर्दनापर्यंत पोहोचलेलो होतो. आपल्याकडे वेळ खूपच कमी आहे. दहा वाजता सॉरी सात वाजून पंधरा मिनिटाला सात वाजून पंधरा मिनिटाला आपल्याला या ठिकाणी मंगळाष्टके करायची आहेत. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य केलं, कारण तहानलेल्याची जर आपण तहान भागवली त्याचं खूप मोठं पुण्य असतं. आमच्या आता लहान म्हणू का मोठी म्हणू, लहानच म्हणतो, आमच्या लहान भगिनी ॲडव्होकेट एकताताई प- खैरे या ठिकाणी आलेले आहेत. काय असतं, प्रारब्धात लिहिलेलं पूर्ण होत असतं. यांच्या बाबांची आणि आमची चांगली ओळख, परंतु आमचं कम्युनिकेशन व्हायला वेळ लागला आणि एका हाकेला ताईंनी ओ दिली. आमचे जे कोणी इथं आलेले आहेत त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. संकल्प तसा आमचा खूप मोठा होता, परंतु आत्ताशीच मी बोललो, जो दिखता है वो बिकता है. आमची संकल्पना दोनशे एकावन्नची होती. बऱ्याच जणांना आम्ही संपर्क केले, इतके कॉल आले, पण लोकांनी येण्यासाठी सुद्धा भाडं मागितलं. आता तेवढं तर नाही करू शकत, कारण संकल्प होता दोनशे एकावन्न जोड्यांच्या मंगळाष्टका इथं करायच्या तुलसी विवाहाच्या निमित्ताने. आज कथेमध्ये रुक्मिणी स्वयंवर आहे आणि यांना krishna रुक्मिणी बनवायचे. आज त्यांना krishna रुक्मिणी बनवून आपण साक्षात भगवंताचा विवाह ओरिजिनल. आम्ही बऱ्याच ठिकाणी भागवत कथेमध्ये काय करतो की दोन मुली घेऊन त्यांना krishna रुक्मिणी बनवतो, पाहिलं असेल आपण बऱ्याच ठिकाणी. परंतु तो विवाह संपन्न झाला का? नाही झाला. कारण दोन कन्याचा विवाह कसा होणार? ठीक आहे, ते झाकीच्या स्वरूपात केलं जातं, पण मंगळाष्टिका तर ओरिजिनल होते ना. मग दोन कन्येंना उभं करून मंगळाष्टिका का म्हणायची? कुठेतरी शास्त्राच्या विरुद्ध, परंतु लोकांना मनोरंजन पाहिजे. परंतु अध्यात्म ही मनोरंजनाची गोष्ट नाही, अध्यात्म ही आत्मसात करण्याची गोष्ट आहे. अध्यात्मातून आपण काहीतरी काहीतरी म्हणण्यापेक्षा अध्यात्म आपल्या जीवनात आपण आचरणात आणलं पाहिजे.